शिवसेना शहर संघटक योगेश रत्नपारखे यांना घेतला कुत्र्यानं चावा. मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे आक्रमक. मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी घेतले महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांना धारेवर. 2 दिवसात कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आंदोलन. जालना शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालय रोडवर कामानिमित्त जात असताना शिवसेना शहर संघटक योगेश रत्नपारखे यांना कुत्र्यानं चावा घेतल्यानं मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांना धारेवर घेतलंय. 2 दिवसात कुत्र्याचा बंदोबस्त लावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी आज दिनांक 23 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान दिलाय.
इथे योगेश रत्नपारखे यांना कुत्र्याने चावा घेतलेला आहे आणि ह्या संदर्भात तुम्ही आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्ताकडे देखील तक्रार केली, काय सांगा?
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. आम्ही आयुक्त साहेबाला वारंवार कुत्र्याच्या संदर्भात बऱ्याच वेळेस अशी तक्रार केलेला आहे की जालना शहरामध्ये मोकाट कुत्रे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे, याचा तुम्ही तात्काळ अशा बंदोबस्त करा. कारण महानगरपालिकेचे आयुक्त असतील किंवा मग आता नवीन आलेले चव्हाण मॅडम असतील, मी त्याला फोनवर सुद्धा संवाद केलेला आहे. मॅडम, आता कुत्र्याचा सुळसुळाट एवढा वाढलेला आहे की चांगल्या चांगल्या नागरिक असतील, चांगले चांगले वयोवृद्ध लोक असतील किंवा मग आपले लहान बाळा असतील किंवा महिला असतील, या सगळ्याला कुत्र्याचा अक्षरशः चावच इतकं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की अक्षरशः जालना शहरामध्ये घाटीमध्ये, मोठ्या घाटीमध्ये जवळपास कुत्र्याचे लसीचे इंजेक्शन हे जवळपास संपलेले आहेत. कारण की कुत्र्याचा चाव एवढा वाढलेला आहे. तर मग माझं म्हणणं हेच आहे की अगर आयुक्त असतील, चव्हाण मॅडम असतील किंवा उपायुक्त असतील, हे सगळे का करतात तरी काय? यायला काय नुसतं नुसतं म्हणजे लोकांच्या घरा पाडण्यामध्ये इंटरेस्ट आहे का? मग जालना शहरामध्ये यांनी का कुठली सुविधा द्यायची नाही आहे का? आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्या ह्या गोष्टीला आता बराच टाइम उलटून गेलेला आहे. इथं चांगल्या चांगल्या नागरिकाला कुत्रे चावलेत, काही लोकांच्या ह्याच्यात जीव सुद्धा गेलेले, तरी महानगरपालिका अक्षरशः ही नुसतं झोपेला आहे. म्हणून आमची महानगरपालिकेला अशी विनंती आहे की तुम्ही तात्काळ ह्या मोकाट कुत्र्याचा तात्काळ तुम्ही बंदोबस्त करा, नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना येत्या काही दिवसातच नुसतं कुत्र्यासाठी तुमच्या इथं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण की जालन्याच्या नागरिकाचा प्रश्न हे ऐरणीवर आलेला आहे. यांनी ते शेवटी मुक जनावर आहे, पण मुक जनावराला कळत नाही, पण तुम्हाला तरी कळतं. तुम्ही मोठे मोठे अधिकारी आहात. आमच्या रागेच्या बांध तुम्ही तोडू नका. आमच्या रागेला अगर तुम्हाला असं वाटत असेल की महाराष्ट्र निर्माण सेना आता शांत झालेली आहे, आम्ही शांत होणार नाही, कारण की आम्ही नागरिकासाठी बोलणार आहोत. आता बस झालं, तुम्ही तत्काळ नागरिकाची सुविधा करण्यासाठी कुत्रे तात्काळ तुम्ही ह्या 2 दिवसात निकाली नाही लावले तर महाराष्ट्र निर्माण सेना तुम्हाला आता अल्टिमेट दिलं या चॅनल मार्फत. ह्या ह्या अगर तुम्ही 2 दिवसात हे निकाल नाही लावले तर महाराष्ट्र निर्माण सेना तुमच्या दारात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही व महाराष्ट्र निर्माण सेना वेगळ्या पद्धतीने करेन. आता महाराष्ट्र निर्माण सेना तोंडाला काळं फासल्याशिवाय बी राहणार नाही, कारण की आमचं शिगेला आता अंतर राहिलं नाही. आता नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना तुम्हाला सांगतो, येणाऱ्या मंत्र्याला ह्या गोष्टीचं तू जाण करून दिल्याशिवाय राहणार नाही. आता मंत्र्याचे दौरे सुरू झालेले जालना शहरामध्ये, एवढं लक्षात ठेवा आयुक्त साहेब, तुमच्या बदलीची मागणी आम्ही त्याच्याकडे करू. आणि ह्या जे नवीन आज भ्रष्ट अधिकारी इथं जे येऊन बसलेत ना, हे सुद्धा आम्ही बदलीची मागणी करू. तात्काळ तुम्ही ह्या कुत्र्याचा बंदोबस्त करा, नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना तुमच्या दारात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.